हिंगणघाटच्या आमदाराकडून राज्यमंत्री पंकज भोयर यांच्यासह वर्धा जिल्ह्यातील आमदारांचा भव्य नागरी सत्कार. हिंगणघाट येथे विविध संघटनांनी केला राज्यमंत्री पंकज भोयर यांचा नागरी सत्कार. वर्ध्यात निवडून आलेल्या सर्व आमदारांचा करण्यात आला सत्कार. वर्ध्याच्या हिंगणघाट विधानसभेचे आमदार समीर कुणावार यांनी राज्यमंत्री पंकज भोयर यांच्यासह आमदार राजेश बकाणे व आमदार सुमित वानखडे यांचा भव्य नागरी सत्कार घेतलाय. हिंगणघाट शहरातील विविध संघटनांच्या वतीनं निखाडे सभागृह पंकज भोयर यांचा सत्कार करण्यात आलाय. भव्य फुलांची उधळण करत ढोल ताशाच्या गजरामध्ये हा सत्कार समारोह पार पडलाय. जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थिती होती.
महामंत्री तुषार खवाईकर. यानंतर रविभाऊ रोहनकर जिथे असतील त्यांनी माझी भेट घ्या. रवीजी रोहनकर.
लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्यासोबत थोडा विश्वासघात झाला, खोटं बोलून मतं घेण्यात आले आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्या लोकसभेच्या जागा कमी झाल्या. आपल्या वर्धा जिल्ह्यातली सुद्धा जागा कमी झाली. तडस साहेब दोन वर्ष दोन टर्म आपले खासदार म्हणून होते, चांगलं काम होतं. कोणी फोन केला ताबडतोब फोन उचलायचे, हात दाखवा आणि गाडी थांबवा असं काम आपलं रामदास भाऊ तडस साहेबांचं होतं. पण खोट्या प्रचाराला लोक बळी पडले आणि या लोकसभेमध्ये आपल्याला लोकसभेची जागा गमवावी लागली. नंतर सहा महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या. पुन्हा विधानसभेच्या निवडणुकामध्ये तोच कार्यक्रम विरोधकांनी सुरू केला. खोटं बोलायचं. एकच गोष्ट जर शंभर वेळा खोटी सांगितली, एखादी समजा घोडा असेल आणि त्याला सांगितलं का हा गधा आहे, गधा आहे, गधा आहे, तर मग शंभर वेळा झाल्यानंतर एकशे एक वेळा असं वाटतं का नाही सर हा खरंच गधा असला पाहिजे, घोडा असला तरी. असा खोटा प्रचार झाला आणि तो आपण सर्वांनी बघितला. आणि म्हणून विधानसभेमध्ये आपण सर्व सतर्क होतो आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय बावनकुळे साहेब आणि जे पी नड्डा साहेब आपलं केंद्रीय नेतृत्व यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये आपण सर्व सतर्क असल्यामुळे आपल्याला भक्कम यश मिळालं. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढ्या विधानसभेच्या जागा कधीच आल्या नाही, कोणत्याच पक्षाच्या आल्या नाही. हायएस्ट आकडा हा दोनशे वीस होता, पण या वेळेला आपल्या महायुतीला दोनशे सदतीस जागा यावेळेला महाराष्ट्रातल्या जनतेने निवडून दिल्या. हा मोठा विक्रम झाला. आणि वर्धा जिल्ह्याने सुद्धा चमत्कार केला की चारीच्या चारही जागा, हा लोकसभेचा वचपा काढला म्हटला तरी हरकत नाही, चारही जागा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या चांगल्या मतांनी निवडून आल्या, हे महत्वाचं आहे. आणि निवडून आल्याच्या नंतर आपल्या या जिल्ह्याला मंत्रिपद मिळावं अशी सर्वांची इच्छा होती, कारण की मागच्या साडेसात वर्षामध्ये आपल्याला मंत्रिपद हे वर्धा जिल्ह्याला मिळालं नव्हतं, म्हणून आम्ही मागणी सर्वांची होती. पंकजभाऊ भोयरला मंत्रिपद त्या ठिकाणी मिळालं आणि त्यांची नियुक्ती झाली. आता ठीक आहे, कोणी म्हणतात माझी होता नंबर, हो आता आता नाही पुढे होईल, पण पंकज भाऊला मिळालं हे महत्वाचं आहे. पंकज भाऊला मिळालं हे महत्वाचं आहे. आपल्या जिल्ह्याला नेतृत्व मिळालं आहे याचा खूप आनंद आहे, कारण की जिल्ह्याला मंत्रिपद असणं म्हणजे तो जिल्हा प्रगतीकडे जाणे आहे. जिल्ह्यातले कामं होतात, जिल्ह्यातल्या समस्या होतात, जिल्ह्यातलं प्रशासन हे चांगल्या गतीनं काम करते आणि म्हणून आपण सर्व भाग्यवान आहोत की आपल्याला मंत्रिपद आपल्या जिल्ह्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आपण घेतला. म्हणून आपण बघितलं विधानसभेमध्ये किती खोटे प्रचार झाले, खूप मोठ्या प्रमाणामध्ये खोटे प्रचार झाले. आपल्या हिंगणघाटमध्ये सुद्धा जातीपातीचं राजकारण वास्तविक पाहता इथल्या जनतेने दोन हजार चौदा मध्ये काढलं होतं. दोन हजार चौदा मध्ये हिंगणघाट विधानसभेमध्ये जेव्हा पहिल्यांदा मला निवडून दिलं त्यावेळेला जातीचं राजकारण समाप्त झालं होतं. पण आता पुन्हा ते जातीचं राजकारण करून जनतेचं भ्रमित करण्याचा प्रयत्न काही लोकांनी या माध्यमातून केला. आपल्याला या मतदारसंघामध्ये मेरिटवरती लोक निवडून देत आहेत, कामं झाली पाहिजे आणि कामं झाले पाहिजे, विकास झाला पाहिजे, निधी मिळाला पाहिजे, हे खरं काम आहे. कितीतरी गावं आहे ज्या गावामध्ये पन्नास वर्षामध्ये एक सिमेंटचा रस्ता झाला नाही, गावातला मेन रस्ता नाही, स्मशानभूमी नाही, स्मशानभूमीचा रस्ता, असे कितीतरी गावं, शेकडो गावं होते. पण या दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण विकास केला, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आणि हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचे मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना अडीच आणि मागचे पाच असे साडेसात वर्षामध्ये हा निधी आणला. मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे कामं केले बंधूंनो. पण निवडणुकीच्या वेळेला काय होते, विकास बाजूला राहतो, विकासावर चर्चा होत नाही, फक्त चर्चा इतर गोष्टीवर होतो. किती मोठा चांगला रस्ता केला असेल त्या रस्त्यावर चर्चा होत नाही, पण त्या रस्त्याचा एखादी छोटासा पूल जर तुटला असेल किंवा एखादी गड्डा पडला असेल तर त्या गड्ड्यावर चर्चा होते, रस्त्यावर होत नाही. हे शोकांतिका आहे, हे विरोधकांचं काम आहे. विरोधकांचं काम दिशाभूल करण्याचं आहे, खोटं बोलण्याचं आहे, पण आपलं सर्व कार्यकर्त्यांचं काम आहे जनतेला सांगणं खरं काय हे सांगणं आणि पुढे जाणं. आज लाडक्या बहिणीसारखी योजना आपल्या सरकारने दिली, कधी ना भूतो ना भविष्यती ही योजना आहे. पन्नास वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, पण कधी कुठली योजना गरीब लोकांसाठी, ग्रामीण भागातल्या महिलांसाठी कधी दिली नाही, पण आपल्या सरकारने दिली. दिली तेव्हाही विरोध झाला, कोर्टामध्ये गेले काँग्रेसवाले आणि तेच पुन्हा बोलत होते, दोन्हीकडून ते बोलायचे. आज पाच सहा सात हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि असं चांगलं काम आपलं सरकार या ठिकाणी करत आहे. आता भोयर साहेब आपले मंत्री झाल्यामुळे आपल्या सर्वांच्या अपेक्षा वाढल्या.
आणि स्वाभाविक आहे, सर्वांची अपेक्षा वाढल्या, आपल्याला निधी मिळाला पाहिजे, आपले कामं झाले पाहिजे, हा आपला प्रयत्न राहणार आहे. आणि भोयर साहेबही कामामध्ये खूप फास्ट आहे. मी दहा वर्षापासून पंकज भोयर यांना बघतोय, माझ्यापेक्षाही एक एक पाऊल पुढे आहे पंकज भोयरचं काम आहे, काही शंका नाही. माझ्यापेक्षा एक एका टाळ्या वाजवा, एवढी पंकज भोयरचं काम खरोखर एक नंबर आहे, त्यात काही शंका नाही. मी तर करतोच आहे, पण माझ्यापेक्षा एक पाऊल काम पुढे पंकज भाऊचं आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, कोणत्या विकासामध्ये कमी पडणार नाही, कुठल्या कामामध्ये कमी पडणार नाही, याची गॅरंटी तुम्हाला आहे आणि आपल्या सर्वांना सुद्धा राहणार आहे. आणि आपलं सर्व नेतृत्व आहे. आणि सुमित भाऊ वानखडे सारखे आहेत जे पाच वर्ष मागच्या वेळेला जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते तेव्हा त्यांच्यासोबत पाच वर्ष सावलीसारखे राहिलेले सुमित वानखडे आहेत. त्यामुळे यांना सर्व अनुभव आहे, पूर्ण प्रशासनाचा अनुभव आहे. ते सुद्धा आपल्या जिल्ह्याचे आमदार आहेत आणि आपल्या आपल्या शेताला शेत लागून जसं राहते जसं आपल्या मतदारसंघाला लागून असलेला मतदारसंघ म्हणजे राजेभाऊ बकानाचा वावराले वावर लागून आहे, धुऱ्याने धुरा धुऱ्यावर याचा मतदारसंघ म्हणजे आपल्या धुऱ्याला धुरा या म्हणजे अल्लीपूर पासून सुरू होऊन जाते, आपल्या इथून वणीपासून सुरू, वणीच्या पुढे. त्यामुळे काही प्रश्न नाही, भक्कम नेतृत्व आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे काही घाबरण्याची गरज नाही. आणि विरोधकांचा तर विषयच नाही हो. जनतेने ह्या तुताऱ्या पुऱ्या वाजवल्या, गुंडा गांडा करून बाजूला कोंड्यात टाकून दिल्या, फक्त दहा तुताऱ्या निवडून आल्या. महाराष्ट्रामध्ये तुताऱ्या किती आल्या? दहा. आणि पंजे किती निवडून आले? सोळा. आणि वीस आले फक्त उबाठा, शेहेचाळीस फक्त. आता आम्ही जेव्हा विरोधी पक्ष म्हणून जेव्हा विधानसभेमध्ये अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये ज्या सभागृहात बसतो तर कमीत कमी अर्धा भाग राहायचा जो सत्ताधारी पक्ष आहे आणि अर्ध्यापेक्षा कमी जास्त इकडले आमदार असायचे. पण आता काय झालं, अहो ते विरोधक एका गोंट्यामध्ये झाले, पूर्ण सभागृह आपलं म्हणजे विरोध्यांच्या जागापर्यंत आता आपल्या सत्ताधारी आमदारांना बसावं लागते. इतके मोठे आपले आता दोनशे सदतीस आमदार झाले, विरोधक दिसतच नाहीये सभागृहामध्ये, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने यांना नाकारलाय, जनतेला जनतेने यांना नाकारलेला आहे आणि म्हणून त्यांचा विचार करण्याची गरज नाही. सोबत सर्वांना घेऊन पुढे जायचं आहे. ज्यांनी मतदान दिलं त्यांनाही सोबत घेऊन जायचं आहे आणि ज्यांनी नाही दिलं त्यांनाही सोबत घेऊन जायचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा चर्चेचा भाग आहे. काही ठिकाणी मतदान कमी मिळालं, जास्त मिळालं, याचं मूल्यमापन आपण सर्व करत असतो. आपण सर्व प्रमुख माणसं आहोत हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. काही काही लोक आहेत आपल्या मतदारसंघामध्ये थोडं झालं, जेव्हाही चर्चा निघायची तेव्हा काय म्हणायचे, समीर भाऊ उभे आहे, हो उभे आहे. समीर भाऊनी कामं केले का? हो, समीर भाऊनी खूप कामं केले, खूप कामं केले. विकास केला का? हो, भरपूर विकास केला. आजपर्यंत कधी एवढा निधी आला नाही तेवढा निधी समीर भाऊने आणला. समीर भाऊ माणूस कसा आहे? समीर भाऊ एकदम चांगला माणूस आहे. मग समीर भाऊला मतदान देणार का? तर नाही.
अशी चर्चा होती. काहून तर मग जाती पाती ओबीसी असे वेगवेगळ्या लोकांच्या डोक्यामध्ये हे आपल्या इथल्या नेते मंडळीनं भरवण्याचं काम केलं बंधूंनो. आणि म्हणून एवढं सावध राहायला पाहिजे. नेहमी राजकारण हे विकासाचं प्रामाणिकपणाचं झालं पाहिजे. जो कॉपी करून पास होतो तो विद्यार्थी नाही, जो अभ्यास करून प्रॅक्टिस करून डोक्यामध्ये लक्षात ठेवून चिंतन मनन करून पेपर सोडवतो तो खरा विद्यार्थी. आणि म्हणून आता पुन्हा एक सुरू झालं जातीपातीचं राजकारण आपल्या मतदारसंघामध्ये, हे थांबवलं गेलं पाहिजे सर्व ठिकाणी. आणि म्हणून बंधूंनो, पुढच्या निवडणुका ह्या आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. पुढे जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत आहे, ह्या सुद्धा निवडणुका आपल्याला लढायच्या आहेत. ह्या सर्व आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका, तुमच्या निवडणुका आहेत आणि याच्यामध्ये ताकदीनं आपल्याला भाग घ्यायचा आहे. आता तर केंद्रामध्ये सरकार आपलं, राज्यामध्ये सरकार आपलं, आमदार आपण चारच्या चारी निवडून आणले, मंत्री महोदय आपले, पालकमंत्री आपले, आणि जिल्हा परिषद विरोधामध्ये येऊन करणार काय? गोष्ट खरी आहे की खोटी आहे? या गोष्टी आता लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. पुढच्या चार पाच महिन्यामध्ये ह्या निवडणुका आहेत बंधूंनो. आणि जेव्हा खालपर्यंत आपलं राहील जिल्हा परिषद पंचायत समिती, तेव्हा वरचा निधी हा खालपर्यंत जाऊ शकतो. आणि म्हणून याच्यासाठी आपल्याला पुढील काम करायचं आहे. मला खूप आनंद वाटतोय की पूर्ण जिल्हा या ठिकाणी बसलेला आहे आणि आपले मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहे. अतिशय आनंद झाला. आपली जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. नुसतं निवडून येणं हा भाग नाही, पण निवडून आल्यावर आपल्या जबाबदाऱ्या आपण ओळखल्या पाहिजे. तुमच्या सुद्धा जबाबदाऱ्या वाढलेल्या आहे. तुम्ही तुमच्या भागातले गावातले सर्व जबाबदार कार्यकर्ते आहात. तुम्ही भाजपचे आमदार कार्यकर्ते आहात, तुमचेच आमदार आहे, तुमचेच मंत्री आहे, तुमचेच मुख्यमंत्री आहे. त्यामुळे तुमची सुद्धा जबाबदारी वाढलेली आहे. आणि म्हणून त्या पद्धतीने जबाबदारीचं भान ठेवून सर्वांनी काम करावं असं मला या ठिकाणी पुन्हा एकदा वाटते. मी सर्वांचं खूप अभिनंदन करतो. आणि आज पंकज भाऊंनी वेळ दिला. पंकज भाऊ नाग मुंबईला होते, त्यांच्या मीटिंग सुरू होत्या, पण ते मुद्दाम आले. त्याचप्रमाणे सुमित भाऊ आणि आपले बकानी साहेब दोघंही आले, त्याबद्दल खरंच त्यांचा धन्यवाद देतो. स्वागताध्यक्ष म्हणून माझाही सत्कार ठेवला. म्हटलं माझा सत्कार नाही, मी घरचा माणूस आहे, मी स्वतः आयोजक आहे, तुमच्या वतीने मी आयोजन केलेलं आहे, त्यामुळे सत्कार मूर्ती खरे हे आहे. आणि यांचा आपण सत्कार केलेला. आपल्या सर्वांचे कर्णधार रामदासजी तडस साहेब आहे. जिल्ह्याचं त्यांनी चांगलं नेतृत्व केलेलं आहे. आणि तडस साहेब, तुम्ही खासदार अजूनही आहे, तुम्ही खासदार म्हणूनच काम करा, कारण की जे खासदार निवडून आले ते फोन उचलत नाही, ते फोनच उचलत नाही. मी दोन चार वेळा फोन केला पण फोन काही उचलत मात नाही उचलत, बाकीचं घ्यावं. त्यामुळे खासदार आमचे तुम्हीच आहात. आता सर्व जिल्ह्याचं नेतृत्व तुम्हाला करायचं आहे आणि लोकांचे प्रश्न सुद्धा आपल्याला लोकांपर्यंत मांडायचे आहे, म्हणजे शासनापर्यंत मांडायचे आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवायचे आहे, असंच मी या ठिकाणी सांगतो. सर्वांचं मी सर्व बघा, मी जरी निवडून आलो पण मी निवडून नाही आलो, निवडून तुम्ही आलेले आहे. माझा विजय नाही, हा तुमचा विजय आहे. तुम्ही जी मेहनत केली त्याच्यामुळे तिसऱ्यांदा हॅट्रिक या मतदारसंघामध्ये विजय आहे. माझा विजय नाही, मी तर एक निमित्त आहो, पण खरे शिल्पकार तुम्ही आहात. जे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, सरपंच, नगरसेवक, आपले जिल्हा परिषद, पंचायत समिती प्रमुख कार्यकर्ते, महिला भगिनी, तरुण सर्व हे आपले खरे शिल्पकार आहे, मी नाही आहे. त्यामुळे खरे मालक तुम्ही आहात. त्यामुळे चांगलं ताकदीनं काम करणार आहोत. पाच वर्ष काय काळजी करू नका. राहिलेले काम आपल्याला पुढे न्यायचे आहे, गोरगरिबांची सेवा करायची आहे. या मतदारसंघ आपल्याला वर्धा जिल्ह्यामध्ये पुढे एक नंबरवरती न्यायचा आहे. आता सर्वच वर्धा जिल्ह्यातले आहेत, सर्व जनतेतून आपण नंबर एक मध्ये राहायला पाहिजे. आहे माझा प्रयत्न आहे, काही काळजी करू नका. तुमच्या पाठीशी पूर्ण व्यासपीठ आहे, मी आहे. आपल्या सर्वांना चांगलं आयुष्य आणि आरोग्य मिळावं अशी प्रार्थना करतो आणि सर्वांना मी धन्यवाद देतो. मंचकावर बसलेले आपले सर्व मंडळाचे अध्यक्ष आहेत, यांचे मी सर्वांना धन्यवाद देतो. त्या ठिकाणी भूषण पिसे आहे, हिंगणघाट शहर अध्यक्ष संजय माने आहे, वामनराव चंदनखेडे आहे, आपले डेहरीजी आहे, गजूभाऊ राऊत आहे, त्याचप्रमाणे अंकुश ठाकूर आहे, सर्व नितीन मळे, सर्वांना मी धन्यवाद देतो. तुमचे धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.